हाय फ्रेंड्स, मी रोशनी, Myfoodstory तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी बनवणार आहे सोयाबीन खिमा, खास व्हेजिटेरियन लोकांसाठी, कारण व्हेजिटेरियन लोक आहेत ना, नेहमी नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळलेली असतात आणि सोयाबीनची भाजी तर सगळेजण करतातच, ती पण भाजी खाऊन खाऊन देखील कंटाळाच येतो. मग वेगळं असं काय बनवायचं की चविष्ट देखील लागेल, दिसायलाही सुंदर दिसेल आणि नॉनव्हेज खाल्ल्याचा फील येईल. तर आज मी जी डिश बनवणार आहे सोयाबीन खिमा, ती सोयाबीनच्या भाजीपेक्षा तर चविष्ट लागतेच, पण खूप हेल्दी देखील आहे. आणि सोयाबीनची भाजी खायला बरेच जण कंटाळा करतात, तर ज्यांना ती सोयाबीनची भाजी खायला कंटाळा येतो त्यांना ऑप्शन म्हणून हा सोयाबीन खिमा खूप बेस्ट ऑप्शन आहे. तर चला बघूयात कसं बनवायचं ते. इथे मी एक मोठी वाटी सोयाबीन घेतलेत. हे छोटे सोयाबीन आहेत, मार्केटमध्ये मोठे सोयाबीन देखील मिळतात, मी शक्यतो छोटे वापरते. तर हे सोयाबीन आपल्याला सुरुवातीला थोडे कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे ते थोडे फुलतील. खूप जास्त गरम पाणी नाही घ्यायचे, थोडं कोमटच पाणी घ्यायचं आहे. आणि पाणी आहे ना थोडं जास्तच घ्यायचं सोयाबीन भिजत ठेवताना, कारण ते सोयाबीन पाणी टाकल्यानंतर वरती येतात, त्यामुळे कमी पाणी घेतलं तर ते जास्त फुलणार नाही, त्यामुळे पाणी थोडं जास्तच घ्यायचं. इथे आता हे सोयाबीन मी एक दहा मिनटं भिजत ठेवते, तोपर्यंत आपण पुढची तयारी करायला घेऊयात. इथे आता मी एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो घेतला आहे, तर आपल्याला तो एकदम बारीक कट करून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो थोडा जास्तच घ्यायचा आहे, म्हणजे अंड्याच्या भुर्जीला जसं आपण भरपूर कांदा आणि टोमॅटो घेतो ना, तसंच ह्या सोयाबीन खिम्यासाठी देखील आपल्याला भरपूर कांदा आणि टोमॅटो वापरायचा आहे. तर मी आता हा कांदा बारीक चॉप करून घेते. आता टोमॅटो देखील आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे सात ते आठ कढीपत्त्याची पानं घेतलेत फोडणीसाठी. हे बघा, आपले आता इथे सोयाबीन व्यवस्थित मस्त भिजलेले आहेत. तर एक सोयाबीन ना असा प्रेस करून बघायचा, स्पंजसारखा प्रेस झाला म्हणजे आपले सोयाबीन व्यवस्थित भिजलेत. तर आता हे दोन ते तीन पाण्यातून आपल्याला धुवून घ्यायचे, तर आपण ते धुवून घेऊयात. आता आपण यामध्ये पाणी घालूया आणि स्वच्छ धुवून घेऊयात. स्वच्छ धुवायचेत आणि धुताना आहे ना सोयाबीनला थोडासा फेस देखील येतो, त्यामुळे ते दोन ते तीन पाण्यातनं चांगले धुवूनच घ्यायचेत, पूर्ण फेस निघून जाईपर्यंत. तर आपण ते दोन तीन पाण्यातनं आधी धुवून घेऊयात. सोयाबीन आता मी दोन ते तीन पाण्यातनं स्वच्छ धुतलेत. तर आता त्यातलं पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे, तर ते आपण व्यवस्थित पिळून घेणार आहोत सगळे सोयाबीन. जेवढे आपल्याला जास्त पिळता येतील तेवढे पिळून त्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे.
आपले आता सगळे सोयाबीन पिळून झालेत, तर आता आपण पुढची तयारी करूया. सोयाबीन आपले पिळून झाल्यानंतर आपल्याला ते मिक्सरला जाडसर बारीक वाटायचे. बारीक वाटायचे म्हणजे एकदाच बटन नाही फिरवायचे, तर बटन चालू बंद चालू बंद करून असं जाडसर वाटून घ्यायचे. नाहीतर मग एकदाच बटन फिरवलात तर मग त्याचा गोळा होईल, तसं आपल्याला नाही करायचं आहे. तर मी दाखवते तुम्हाला कसं वाटायचं ते. चला आपण मिक्सरला वाटून घेऊयात सोयाबीन. हे बघा, अशा पद्धतीने चालू बंद चालू बंद असं दोन तीन वेळा आपण फिरवून बघायचं आहे व्यवस्थित वाटलं गेलं आहे का. जर अख्खे अख्खे तुम्हाला दिसत असतील सोयाबीन तर पुन्हा तसं फिरवा दोन तीन वेळा. हे बघा, यामध्ये अजून थोडे अख्खे अख्खे आहेत, तर पुन्हा आपण दोन तीन वेळा फिरवून घेऊयात, पुन्हा वाटूयात. हे बघा, आता आपले हे व्यवस्थित वाटून झालेत. अशा पद्धतीने एवढेच बारीक आपल्याला करायचे. आता हे वाटलेले सोयाबीन आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता आपण खिमा बनवायला घेऊयात. इथे आता मी तेल घालते कढईमध्ये. तर आता आपल्याला घालायचं आहे एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की आपल्याला यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला पोळला की आपल्याला यामध्ये घालायचा आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं आणि लसूण मी असंच ठेचून घेतलेलं आहे, मिक्सरला नाही वाटलेलं आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. आता आपण यावरती एक पाच मिनटं झाकण ठेवायचं आहे. एक पाच मिनिटांनी आता आपण झाकण खोलून बघूयात. आता आपला कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित पोळला आहे. आता यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा हळद, एक चमचा तिखट, एक चमचा किचन किंग मसाला. तुमच्याकडे गरम मसाला पावडर असेल तर ती देखील चालेल. एक चमचा धणा पावडर. आता हे सगळे मसाले आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, त्यामुळे काय होईल, मसाला सगळीकडे लागेल व्यवस्थित. आता यावरती पुन्हा एकदा आपण एक पाच मिनटं झाकण ठेवूयात, जरा मसाला शिजू देऊयात. झाकण खोलूयात. आता आपला मसाला व्यवस्थित शिजलाय. आता आपण मगाशी जो सोयाबीन वाटलाय तो यामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित हलवून घेऊयात भाजी. आता आपण भाजी आता आपली व्यवस्थित एकत्र झाले. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता आपण यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता पुन्हा एकदा आपण एक पाच मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित शिजू देऊयात भाजी. आता आपण झाकण खोलून बघूयात. आता आपली भाजी रेडी आहे, व्यवस्थित शिजले पण. तर आता आपण ती काढून घेऊयात. हे बघा, गरमागरम सोयाबीन खिमा, बघूनच तोंडाला खूप खूप पाणी सुट, व्यवस्थित शिजले पण. तर आता आपण ती काढून घेऊयात. हे बघा, गरमागरम सोयाबीन खिमा, बघूनच तोंडाला खूप खूप पाणी सुटतं आणि दिसायला सुद्धा अंड्याच्या भुर्जीसारखी दिसते, त्यामुळे बघितल्या बघितल्या लगेचच खायची इच्छा होते. तर तुम्ही देखील तुमच्या घरी एकदा नक्की सोयाबीन खिमा ट्राय करून बघा, खूप चविष्ट लागतो आणि खूप हेल्दी देखील आहे. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.